आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे आठ रुग्णवाहिका चालक आणि डॉक्टर यांचे विविध मागण्यासाठी सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन मागे घेण्यात आले. राज्यभरात सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल कंपनीने घेतली असून या कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात भारत विकास ग्रुप बी व्ही बी पुणे या कंपनीने चार जुलैला पुणे येथे या मागण्यासंदर्भात बैठक बोलावण्यात आली आहे. याबाबतचे लेखी पत्र दिल्याने हा निर्णय सर्वांना मान्य झाल्याने कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी हे आंदोलन मागे घेत असल्याची माहिती पत्रकारांशी बोलताना दिली. एकशे आठ रुग्णवाहिका वाहन चालकांना आरोग्य आणि सोसायटीचे कर्मचारी म्हणून मान्यता द्यावी, कायद्यानुसार लागू असलेल्या सर्व प्रकारच्या पगारी रजा नियमित देण्यात याव्यात किंवा त्यानुसार त्या रजेचे वेतन अदा करण्यात यावे, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे मूळ वेतन व महागाई भत्त्यात वार्षिक वाढ देण्यात यावी, वाहन चालका वाहन चालकांना रुग्णवाहिका धुलाई भत्ता प्रत्येकी मासिक दोन हजार रुपये अदा करण्यात यावे, कामगार कायद्यानुसार वेतन दरमहा दहा तारखेच्या आत देण्यात यावे, रुग्णवाहिका चालकांचा गणवेश पांढरा शर्ट व निळी पॅन्ट देण्यात यावी, एकशे पन्नास किलोमीटरवर मिळणारा जीवन भत्ता हा शंभर किलोमीटरवर मिळावा, शासकीय भर पदभरतीमध्ये विशेष आरक्षण देण्यात यावे अशा मागण्या आंदोलनकर्त्यांच्या होत्या. यावेळी कॉम्रेड आनंदा करांडे, कॉम्रेड विक्रम कोराणे, राज्य कोषाध्यक्ष अमित मोरे, राज्य उपाध्यक्ष पांडुरंग टोमके, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ज्ञानेश मोरे, डॉक्टर सचिन तेली, संग्राम पाटील, भरत पाटील, सुखदेव पुजारी, अवधूत पाटील, सतीश कांबळे, मजीद शेख आदी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
Maharashtra ची विधिसभा आजच चालू आहे. त्याच दिवशी एकशे आठ रुग्णवाहिका आणि त्याचे डॉक्टर यांचा Maharashtra व्यापी संप चालू होता. या संपामध्ये राज्य सरकारनं नमती भूमिका घेऊन त्यांच्याबरोबर आजपर्यंत चर्चा करत नव्हते. उद्याच्या चार तारखेला चर्चा करण्याचं जाहीर आश्वासन त्यांनी दिलं. ही डॉक्टर कराड आमचे राज्याचे मार्गदर्शक सी I टीचे, त्यांच्यावर राज्य सरकारची चर्चा होऊन चार तारखेला या मागण्यांच्यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्यांच्यावर सरकार सकारात्मक वागलं नाही तर संप पूर्ववत चालू होईल. आजच्या संपाच्या निमित्तानं ही जी कृती आहे ही सी I टीच्या पुढाकारानं राज्यव्यापी झालेल्या संपामुळं राज्य सरकारनं आतापर्यंत जी नाकारती भूमिका घेतली त्यांना होकारार्थी भूमिका घ्यायला भाग पाडलं. आम जनतेनं या आरोग्य क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नात पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.